नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा SUPERFAST आढावा. खडकवासल्यातून पाण्याचा विसर्ग 36,000 क्युसेकवर. एकता नगर मधल्या नागरिकांना लष्करामार्फत सुरक्षित स्थळी हलवले. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची पूरस्थितीवर नजर. नाशिक शहर आणि जिल्ह्यात मुसळधार पाऊस. गोदावरीनं पात्र ओलांडलं, नदीकाठची दुकानं हटवली. लोकांना सतर्क राहण्याची जिल्हाधिकाऱ्यांची सूचना. मुंबईला पाणी पुरवठा करणारं मध्य वैतरणाही तुडुंब भरलं. 7 पैकी 5 धरणं 100% भरली. मोडक सागर आणि अप्पर वैतरणा पूर्ण क्षमतेनं भरण्याची प्रतीक्षा. उद्धव ठाकरेंच्या अमित शहावरील टीकेनंतर भाजप नेते आक्रमक. नारायण राणे, बावनकुळे, चंद्रकांत पाटलांकडून ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर. अजित पवार गटाचे म्हाड्याचे आमदार बबन शिंदेंनी घेतली शरद पवारांची भेट. पुण्यातल्या पवारांच्या घरात झालेल्या भेटीत मुलगा रणजित सिंह उपस्थित. प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेबद्दल मनोज जरांगेंना आश्चर्य. समर्थकांना विधानसभा निवडणुकीसाठी कागदपत्र गोळा करण्याची देखील सूचना. 98वे मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होणार. सरहद संस्था असेल आयोजक. 70 वर्षानंतर होणार राजधानीत माय मराठीचा जागर. ऑलिम्पिक मध्ये भारतीय हॉकी संघाची सेमीफायनल मध्ये धडक. पेनल्टी शूटआउट मध्ये ग्रेट ब्रिटनवर 4-2 असा विजय. अमित रोहिदासला रेड कार्ड मिळूनही भारतानं इंग्रजांना हरवले. निर्धारित आणि एक्स्ट्रा वेळेत भारतानं 10 गड्यांनीशी ठेवला किल्ला अभेद्य. दुसऱ्या वन डे मध्ये टीम इंडियाचा दारुण पराभव. श्रीलंकेचा 32 धावांनी विजय. राज ठाकरेंचं राजकारण मॅच फिक्सिंगवर चालतंय. शरद पवारांवरील टीकेनंतर संजय राऊतांकडून उत्तर. नाशिकमधील मालेगावमध्ये पुरात अडकलेले 15 नागरिक लष्कराच्या हेलिकॉप्टरमुळे बचाव कार्यात यश. मराठा कुणबी उमेदवाराला मतदान करू नका, प्रकाश आंबेडकरांचे खळबळजनक वक्तव्य. वायनाडसाठी सकाळ रिलीफ फंड कडून 25 लाख, समाजाला मदतीचे आवाहन. राजधानीत पुन्हा घुमणार मराठी आवाज. तब्बल 7 दशकांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार दिल्लीत.
भोकरबारी धरणात बुडून 3 युवकांचा मृत्यू. मृत पारोळ्यातील रहिवासी. पाण्यात न उतरल्याने अन्य दोघे देखील बचावले. ऍपल हॅकिंगच्या मार्गावर सुरक्षिततेसंबंधी अनेक त्रुटी आढळल्याने CERTI ने जारी केला अलर्ट. बांगलादेशमध्ये पुन्हा हिंसाचार, अनेकांचा मृत्यू. भारताकडून हेल्पलाईन क्रमांक जारी. पुण्यातील नागरिकांना पावसाचा झटका. सुरक्षिततेसाठी 3050 ग्राहकांचा वीज पुरवठा बंद. आजच्या SUPERFAST मध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.